Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि प्रणव जातोय ऑफिसला, म्हणून मग मी सकाळी उठली, माझा टिफिन झाला, जियानाचा पण टिफिन झालेला आहे रेडी. आणि आता हे दोघंही जातील. जिया ॲज युजल नेहमीचं रुटीन आहे आमचं. प्रणव जर ऑफिसला जात आहे म्हणजे जियाना पण आईबाबांकडे जाते. आणि मी तिला आता बोलली की नको जाऊ, मी तिला असं सहज बोलली नको जाऊ ना, बोलते नाही नाही मम्मा मला जायचं आहे. तर येस, तिचं आवरलं, ती आता जाते आईबाबांकडे. आणि इथे प्रणव करतोय ब्रेकफास्ट. आणि प्रणवने खाल्ला ब्रेकफास्टमध्ये चिवडा. कोण ब्रेकफास्टमध्ये चिवडा खातो? हा
काल दीपालीने मला सांगितलं की चिवडा खूप सुंदर झालेला आहे, जो आईकडनं आलेला आहे. तर खरंच खूप सुंदर होता, म्हणून मी आज टेस्ट केला. काहीतरी चेंज म्हणून, भूक इतकी नव्हती. आणि हा दीपालीने बनवलेला मेव्याचा लाडू.
याचा लाडू
Do you want? तुला हवं? हम्म.
हां दिलं,
नाही कधी म्हणतच नाही कोणत्याच गोष्टीला.
चांगलं आहे ना मग, बाहेरचं नाही खात घरचं तर सगळंच खाईल ना.
घरचं गुड.
हो ना कसं ना, मी टिफिनमध्ये दिलं आहे, खाऊन घेशील हा, आबाकडे जाऊ.
आता जायचं, पटापट चेंज कर, हा निघू आपण. हम्म. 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 जमेल का?
येस, आणि ते जियानाचे टिफिन्स पॅक झाले दिवसभराचे. फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, लाडू, मखाने, वरण भात, चपाती, सगळं. काय करते तू, काय करते? बाय, लवकर येशील. हां, हे काय करत काय, लवकर येशील.
व्यायाम कर, व्यायाम कर, व्यायाम कसा करत?
एक्सरसाइज कसं करतात जिम जिम मध्ये एक्सरसाइज कसं करतात करून दाखव, दाखव ना कसं करतात, असं करतात जिम मध्ये. हो कसं एकदा परत सांग. हा हा टिफिन आईला माईला देशील हा, माईचा टिफिन आहे हा.
चला
हा माईसाठी दिलाय. तुझी बॅग पण हेअर वॉश नको करायला लावशील हा.
ठीक आहे. फ्लाइंग किस दिला, फ्लाइंग किस, फ्लाइंग किस. हम्म.
आता ही बॅग बरोबर आईच्या हातात जाईल, ते बरोबर कळतं हा सगळं. मेसेंजर आहे आपला, हा ना.
देतच नाही ती बॅग.
जियाना, ते कोणाला द्यायचंय? कोणाला द्यायचंय ते? कोणाला? आबा आणि माई. माईला द्यायचं, ओके. हा, आणि जेवण करशील ना त्यांच्या बरोबर? हा, लवकर लवकर येशील ना घरी?
कोणतं?
हो.
नाही, हलू नाही.
पडेल पडेल, भाजी आहे त्यात, भाजी पडून जाईल. हो.
बीबी.
विवी हा, मी जाणार आहे आज विवीला भेटायला. हो, मी तर विवीकडे जाणार आहे जियाना.
चला.
बीबी.
हो, हाय बोलेल हा मी तिला.
आई.
हा, बाय. तर सकाळी हे दोघं जण गेले आणि खरंच सकाळी उठलं तर लवकर लवकर कामं होतात, because मध्ये आम्ही थोडं लेट उठायचं तर कामच नाही व्हायचे माझे आणि कंटाळा यायचं मग कामं वगैरे करायचं. Because Ziana उठल्यानंतर ना जियाना कामं नाही करू देत. जियानाचं असं आहे की माझ्यासोबत खेळ, बस, बोल, असं तिचं असं असते. आवरायचं आहे, घरचं आवरलं की थोड्याच वेळात मग मी पण रोशुताईकडे जाईल, because जसं मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये बोलली होती आम्हाला चिमणी घ्यायची आहे मम्मीच्या घरच्या किचनसाठी, पण त्या दिवशी पॉसिबल नव्हतं because shop सगळे बंद झाले होते. महाल आणि इतवारी साईड हा साडेआठ नंतर लगेच बंद होतो आणि आम्हाला इथनं निघता निघता साडेआठ झाले होते घरून, तर लेट झालं होतं. त्याच्यामुळे मग आता आम्ही जाऊ रोशुताई आणि मी. तर कुठून घेऊ आणि क कुठल्या ब्रँडची घेऊ, कशी घेऊ, हे सगळं मी तुमच्याबरोबर आज शेअर करेल. आणि दिवसभरात काय काय करू, कुठे जाऊ, दिवस कसा राहील, मी हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल. प्रणव हो
आहे का तो तिकडे असं तर घेतला जरा कसं हायब्रिड राहते दोन दिवस.
<laughs> असं आहे बघा, याला मी टिफिन बनवून दिला आणि हा नेहमी नेमकं काहीतरी विसरतो. आता डब्बा विसरला होता. <laughs>
मम्मा, मम्मा.
बाय. येस, तर मी झाली आहे रेडी, माझं जेवणसुद्धा झालं आणि घरचे सगळे कामंसुद्धा झाले आहेत. तर आता मी निघते आहे रोशुताईकडे आणि रोशुताईकडे जाईल आणि मग आम्ही जाऊ इतवारीला, महालला. दोन तीन ठिकाणी जायचं आहे, तर ते आम्ही कुठे जाऊ हे तुम्हाला आज व्लॉगमध्ये कळेल. तर तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा.
हा मम्मी.
हाय.
मम्मी, माहिती आहे का, आजीच्या घरी ना ते खूप सारे लोक येऊन झाले.
हां, कोण कोण लोक येणार आहेत?
गोलटू वगैरे वैद्याची पण.
<laughs> हो
हा, तू पण येणार आहे.
हो, मी पण मी पण येणार आहे. येस, तर चला आम्ही निघतोय आता इतवारीसाठी. पण विगा बाहेर खूप गरम होते, मग तू स्कार्फ नाही घेतला?
हे घे तुझं स्कार्फ. तू कुठे थांबणार?
घेतला ना का?
हा चल.
तू कुठे राहणार आहे मी का?
हा, <laughs> अगं आता
भंडारा.
भंडाऱ्याला राहते का गं?
आता तू आता कुठे थांबणार आहे?
मम्मी,
हां,
आता तू कोणाच्या घरी थांबणार आहेस?
काल काल ना मी आजीच्या घरी थांबणार आहे.
काल. येस, तर इथे आम्ही ही कपेला ब्रँडची चिमणी आहे ती फायनल केली आहे घरच्यासाठी आणि यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या ब्रँड्समध्ये चिमणीज अवेलेबल आहे आणि इतर गोष्टी पण अवेलेबल आहे. तर इथे तुम्हाला पुढे माहिती पडेलच, त्यांनी जे ओनर आहे त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे त्यांच्याकडे काय काय अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही इथे नक्की यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांच्याकडनं प्रॉडक्ट्स परचेस करू शकतात because हे डिस्ट्रीब्युटर आहे.
फ्रेंड्स, मैं अग्रवाल होम अप्लायंसेज है ये अग्रवाल होम अप्लायंसेज ये लोकेटेड है बड़कस चौक से अपन आईजीत मंदिर को जाते हैं उस रोड पर आपको गजानन महाराज का मंदिर मिलेगा। उसके जस्ट अपोजिट में अग्रवाल होम अप्लायंसेज हमारा बड़ा सारा स्टोर है, जहाँ पे आपको किचन अप्लायंसेज से लेके सारी चीजें विथ सेल्स एंड सर्विसेज दोनों मिलेगा। यानी कई प्रोडक्ट्स आपको ऐसे है कि जो हम लोग सर्विस खुद भी देते हैं और अपार्ट फ्रॉम that आपको प्रोडक्ट्स नए नए प्रोडक्ट जैसे किचन के chimneys, gas stoves, water purifier, geysers, kitchen sinks, utensils, mixers, grinders, cookers, यानी सारा किचन का आपको अप्लायंसेस, माइक्रोवेव, ये सारे अप्लायंसेस हमारे पास अवेलेबल होते हैं।
अच्छा, ओके,
जैसे आप देख पाएंगे चिमनीज है, ये हॉब्स है, फैंस भी मिल जाते हैं हमारे यहाँ पे, ये गीजर्स है, गीजर्स का है।
हम्म,
और ये बैक साइड में आप देखेंगे कि ये वहाँ पे वाटर फिल्टर्स है, वाटर प्योरीफायर्स भी मिलेगा आपको।
अच्छा,
ये ओवन, माइक्रोवेव, एयर फ्रायर्स, आपका एग्जॉस्ट फैंस।
ओके. तो जैसे मैंने कोई प्रोडक्ट आपसे परचेस किया और मुझे अदर सिटीज़ में सर्विस चाहिए तो वो प्रोवाइड करते हैं आप?
जी जी मैम, देखिए जो भी प्रोडक्ट्स आप मेरे यहाँ से लेंगे सारे ब्रांडेड होते हैं। हम लोग मैक्सिमम ब्रांड्स में ही डील करना प्रे, प्रेफरेंस देते हैं।
ओके, हम्म
और हमारे क्लाइंट को एक चीज़ ये रहती है कि आपको क्लाइंट सर्विस सेंटर्स पे बहुत ज़्यादा करने की ज़रूरत नहीं, कोऑर्डिनेट आप हमसे लिया है, हमारे पास में डिटेल्स शेयर कर दीजिए आपकी, हमारी टीम ही उसको सर्विस सेंटर से कोऑर्डिनेट करके आपको सर्विस दिलाएंगे।
हम्म, ओके. वैसे मैंने आपसे एक प्रोडक्ट लिया है, ये प्रोडक्ट तो बड़ा अच्छा है <laughs> इसलिए मैं डबल आई हूँ यहाँ पे.
जी thank you so much. Ji ji thank you so much.
<laughs>
Fans वगैरह भी है और किचन सिंक्स भी हम लोग रखते हैं, किचन सिंक्स वगैरह।
अच्छा अच्छा,
और यहाँ पे भी हमारा स्टोर है।
आगे
ये फैन वगैरह।
येस, तर यांच्याकडे फॅन्स वगैरे हे सगळं अवेलेबल आहे. इवन युटेन्सिल्स पण अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, because मी इथनं एक्सपिरियन्स केलं आहे. प्रॉडक्ट सर्व्हिस अमेझिंग आहे. सो आणि ते तुम्हाला काही ऑफर्स पण देतील.
ऑफर्स तो कंटिन्यू रहती है मैम हमारे पास में, कि क्वांटिटी बल्क ऑर्डर्स में भी हम लोग डील करते हैं, तो उसके ऊपर में भी आपको ऑफर्स वगैरह क्या बेस्ट प्राइस जाना चाहिए।
<laughs> अच्छा,
मेजर ब्रांड जो है फेबर, कैपेला, एलिका, ये सारे ब्रांड्स का प्रोडक्ट मिलता है, सब प्रीमियम ब्रांड्स है।
सब प्रीमियम ब्रांड्स है आपके पास.
या बॉटल्स में आपको मिल्टन हो गया, मिक्सर्स में आपको एटमबर्ग हो गया, ये सारे जो प्रोडक्ट्स है ये थोड़ा सा देखने को नहीं मिलते मार्केट में, ये हमारे पास में अवेलेबल होते हैं।
अवेलेबल आहे.
यूटेंसिल्स आपको प्रीमियम।
येस, तर यांच्याकडे विथ प्रॉडक्ट्स सगळे पार्टसुद्धा अवेलेबल आहे. जर कुठलं पार्ट त्या प्रॉडक्टचं खराब झालं तर ते सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्यांचं सर्व्हिस सेंटर पण आहे अगदी ह्या शॉपच्या मागे. ते मी ते तुम्हाला मी पुढे दाखवेल. आणि ते ते पण प्रोव्हाइड सर्व्हिस पण प्रॉडक्टची सर्व्हिस पण प्रोव्हाइड करतात आणि प्रॉडक्ट प्रीमियम ब्रँड्समध्ये डील करतात ते. तर तुम्हाला जर काही हवे असेल तर हे एक्सक्लुझिव्ह शॉप आहे. All in one, you will get everything under one roof. तर नक्की या, व्हिजिट करा. कितने इयर्स से भैया आपका ये शॉप?
मैम टू थाउजेंड ट्वेल्व से हमारा स्टोर है ये, फर्स्ट यही था।
ओके ओके अच्छा, एक्सपांड हुआ वो.
धीरे धीरे लोगों के सपोर्ट के लोगों के सपोर्ट से हम लोगों का एक्सपांशन हुआ है और हम लोग कस्टमर को कंटिन्यू सर्विसेज देने में एक बैक साइड में मेरा सर्विस सेंटर है डेडिकेटेड, यानी कंपनी अगर नया सर्विस दे तो we are there.
<laughs> अच्छा, okay Okay,
Corona में भी हमने कस्टमर्स को कई लोगों को सर्विस दिया है और आज भी हम दे रहे हैं कि कंपनी ना दे, हमारा कमिटमेंट क्लाइंट को यही होता है, कंपनी दे ना दे उससे कोई मतलब नहीं, अगर कंपनी को कोई इशू जा रहा है we will provide you service, but इतना होता है कि सिर्फ यहाँ तक ला के देना होता है।
अच्छा, हमें देना पड़ता है, राइट.
हम लोग सारी सर्विसेज प्रोवाइड करते हैं सारी कंपनी में।
आणि अगदी शॉपच्या मागे त्यांचं सर्व्हिस सेंटर पण आहे. तर
यहाँ से पूरा बर्फ फ्लेम बाहर आया, इसीलिए सारा रिपेयरिंग ये चेंज कर लो आप। ये आफ्टर रिपेयर किया हुआ प्रोडक्ट है, ये पूरा मैसी था, उसको हम लोग पूरा क्लियर वेयर भी करके देते हैं।
अच्छा, ओके,
आप देखेंगे हर एक प्रोडक्ट को पहले खोला जाएगा, उसके बाद इसको वॉशिंग होगी एंड then उसके बाद इसको सर्विस करके प्रॉपर किया जाएगा।
अच्छा अच्छा
इसका जॉब शीट बनता है हमारे यहाँ पे, जिसमें आपको महीने भर की वारंटी भी होती है, सर्विस चार्जेस डबल नहीं लगेंगे अगर कोई रिपीट प्रॉब्लम आता है।
अच्छा.
येस सर, असे त्यांच्याकडे प्रॉडक्ट्स आहेत आणि असे ते सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी ॲड्रेस मेन्शन केलेला आहे. सर, तुम्ही इथे येऊ शकता आणि प्रॉडक्ट परचेस करू शकता.
आणि इथे जर तुम्ही आले तर इथे पार्किंगसाठी पण सुविधा आहे दोन्ही बाजूला, मंदिराच्या पुढे आणि यांच्या शॉपच्या पुढे. तर फोर व्हीलर पण तुम्ही इथे पार्क करू शकता.
So thank you so much.
Thank you so much ma'am, visit again. और आपको सर्विसेज वगैरह कैसी लगी और कोई क्लाइंट की अगर कोई कंप्लेंट्स है, आउट ऑफ वारंटी अगर कोई कंप्लेंट भी रहती है कि कस्टमर्स को कोई सर्विसेज नहीं मिल पा रही, वो आ सकते हैं, हम लोग सारी हेल्प करेंगे.
Thank you.
Thank you ma'am.
Yes, आणि आता आम्ही आलो इथे इतवारीमध्ये. तर इथे आम्हाला साड्या घ्यायच्या होत्या, तर मी इथे जास्त काही शूट नाही केलं because इथे व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउड नव्हती.
दुसरं दुसरं दुकान.
येस, मग आम्ही इथनं घेतले गव्हाचे मुरमुरे जियाना आणि विहिकासाठी आणि मी इथनंच घेऊन जाते because इथे फ्रेश मिळतात आणि यांचं खूप मला वाटतं थर्ड की फोर्थ जनरेशन आहे यांची, तर इथे खरंच खूप छान सगळं सामान मिळतं.
हॅलो,
हाय.
डायरेक्ट एंट्री केली तू, मला वाटलं बेल वाजवशील.
तिकडे तिकडे तुला माहिती आहे, तिकडे इतर साईडला एवढं गरम होते आणि इकडे थंड आहे एकदम.
हा,
हा, मग तिकडे पावसाचं वेदर आहे आणि तिकडे एकदम गरम होतं.
काय घेतलं
खूप काही घेतलं बाबा.
म्हणून वेळ लागलाय?
हा, रोशुताईकडे खूप सारं सामान. ते भंडाऱ्याचं सामान घ्यायचं होतं ना, चिमणी वगैरे घेतली घेतली.
झालं?
गरम होते. तू जाऊन येतो का जिमला?
मी जाऊन येतो आणि येता येता जियानाला घेऊन येतो.
चालेल.
ठीक आहे, कर तू रेस्ट तोपर्यंत. ए वा वा वा, केला आहे मिक्सर रिपेअर?
नाही, मिक्सरच राहिलं, बाकी सगळं काम झालं, फक्त मिक्सर राहिलं. म्हणजे रोशुताई म्हणत पण होती चल, मी म्हटलं नाही आता असू दे, मी थकली.
चला तर आज स्केड्यूल थोडा वेगळा आहे आमचा. तर दीपाली आता जस्ट इतवारीमधनं आली आणि मी ऑफिसमधनं साडेचारलाच आज येऊन गेलो, कारण मी अर्ली गेलो आज ऑफिसला. तर ऑफिसचे कामं माझे झालेले आहे. मी जातोय जिमला आणि येता येता जियानाला घेऊन येईल. दीपाली आली आता इतवारीमधनं, ती दमलेली आहे, त्यामुळे ती काही आज जिम करणार नाही, ती उद्यापासून परत माझ्यासोबत कंटिन्यू करेल. तर मी आता जिमला जातो आणि मग घरी येतो.